हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या गोष्टींबद्दल जी प्रत्येक Dream11 खेळाडूंचं स्वप्न आहे, ते म्हणजे 3 कोटी रुपये जिंकणं. 2025मध्ये आहेत ते लकी सुपरस्टार, ज्यांनी ड्रीम इलेव्हनवर करोडपती होण्याचा मान मिळवला आहे. आणि त्यांनी कसं हे केलं सगळं? चला तर मग हा धमाकेदार प्रवास सुरू करूया. सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. पहिलं नाव आहे मोहम्मद शहीद. झारखंडच्या चतरा जिल्ह्यात राहणारा हा शिवणकाम करतो. बघा किती साधी लाईफ आहे. पण एक दिवस त्यानं ड्रीम इलेव्हनवर फक्त 49 रुपये लावले आणि काय सांगू, 3 कोटी रुपये त्याच्या खात्यात. होय, बरोबर ऐकलं. IPL 2025मध्ये पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्सच्या मॅचमध्ये त्यानं अशी काही जबरदस्त टीम बनवली की सगळ्यांचे डोळे विस्फारले. त्याची सिक्रेट स्ट्रॅटेजी काय होती, ऐका. त्याने श्रेयस अय्यरला कॅप्टन आणि साई सुदर्शनला व्हाईस कॅप्टन बनवलं. या दोघांनी त्या मॅचमध्ये धमाल उडवली आणि शहीदच्या पॉईंटचा स्कोअर गेला थेट आकाशात. पण मित्रांनो, शहीद म्हणतो, मी रोज थोडा वेळ अभ्यास करायचो, खेळाडूंची फॉर्म बघायचो आणि थोडा रिस्क घ्यायचो. बघा, मेहनत आणि थोडी हिंमत काय कमाल करू शकते. चला, तुम्हाला काय वाटतं? तुम्हीही अशी रिस्क घ्यायला तयार आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता दुसरी कहाणी आहे दयाराम आदिवासी यांची. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूरमधल्या दडिया गावात राहणारे दयाराम तहसीलमध्ये मुन्शी म्हणून काम करतात. पण त्याचा ड्रीम इलेव्हनवरचा खेळ बघा, एकदम मास्टर क्लास. त्यांनी आपल्या मुलाच्या नावाने आयडी बनवली आणि लखनौ सुपर जायंटच्या एका मॅचमध्ये 3 कोटी रुपये जिंकले. खरं सांगायचं तर दयाराम यांनी याआधी पण ड्रीम इलेव्हनवर छोटे मोठे पैसे जिंकले होते, पण यावेळी त्यांनी सगळ्यांना चकित केले. त्यांचं म्हणणं आहे, खेळाडूंचे स्टेटस बघा, पिच रिपोर्ट चेक करा आणि आपल्या गट फिलिंगवर विश्वास ठेवा. बघा किती साधं पण पॉवरफुल मंत्र आहे. त्यांनी हे 3 कोटी कशासाठी वापरायचं ठरवलंय? मुलांचं शिक्षण, घर बांधणं आणि गावातल्या गरजूंना मदत. किती मोठं मन आहे या व्यक्तीचं. तुम्हाला काय वाटतं, अशी कमाई तुम्ही कशासाठी वापराल? कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला वाचायला आवडेल. मित्रांनो, शहीद आणि दयाराम यांच्या स्टोरीमधून एक गोष्ट तर क्लिअर आहे, Dream11 हा फक्त नशिबाचा खेळ नाही. थोडी मेहनत, थोडा अभ्यास आणि आत्मविश्वास असेल तर तुम्हीही करोडपती होऊ शकता. माझ्या काही टिप्स ऐका. मॅच आधी पिच आणि वेदर रिपोर्ट चेक करा. खेळाडूंची सध्या फॉर्म आणि हेड टू हेड रेकॉर्ड बघा. कॅप्टन, व्हाईस कॅप्टन निवडताना रिस्क घ्या, पण हुशारीने. तुमच्या Dream11 स्ट्रॅटेजी कोणत्या आहेत? कमेंटमध्ये शेअर करा, बाकीच्यांना पण याचा फायदा होईल. बस मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. पण तुम्ही थांबू नका. ड्रीम इलेव्हनवर तुमची स्वप्न पूर्ण करायला सुरुवात करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका धमाकेदार टॉपिकसोबत. तोपर्यंत खेळत राहा, जिंकत राहा.